ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल ला क्लिक करा मुस्लिम समाजाच्या नेत्याने प्रकाश आंबेडकर यांची घेतली भेट महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी मुस्लिम चेहरा देण्याची मागणी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यातून एकही मतदार संघात मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीकडून दिला गेला नसल्याचा आरोप काल मुस्लिम समाजाच्या नेत्यांकडून पत्रकार परिषद घेऊन आरोप करण्यात आला होता त्याच पार्श्वभूमीवर आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता इचलकरंजी येथे आलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट मुस्लिम समाजातील नेत्यांनी घेतली व याबाबत सांगली लोकसभेसाठी शकील पिरजादे हे इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं लोकसभा मतदारसंघासाठी आम्ही वंचित आघाडीकडं भेटायला गेलो आणि तिथं प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं की मुस्लिम समाजासाठी तुम्ही न्याय द्यावा ह्या हक्कासाठी आम्ही जाऊन त्यांच्याकडे बसलेलो त्यांच्याबरोबर बोलणं झालं पंधरा वीस मिनिट त्यांनी आमच्याकडे सोबत बोलले की काय काय करायला लागतंय तर मुस्लिम समाजाचे जे संपूर्ण जे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत एकही आघाडीने तिकीट दिल्याने मी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती ती त्यांनी प्रेस कॉन्फरन्स बघून आम्हाला तिथं बोलून घेतलं की मुस्लिम समाजातर्फे तुम्ही तिथं इलेक्शन सांगली जिल्ह्याला लढू शकता काय तर आम्ही म्हटलं आम्ही इलेक्शन लढायसाठी काय आहे काय तुम्ही आम्हाला हक्क दिला तर आम्ही शी सांगली जिल्ह्यातनं उमेदवारी लढू तर त्यांनी म्हटले की ठीक आहे तर तुम्ही तुम्ही सांगली जिल्ह्याचे संपूर्ण मतदारसंघात तुम्ही फिरून बिंदून काढा अजूनपर्यंत आघाडी झालेली नाही त्या टायमाला आघाडी फायनल होईल त्या टायमाला तुम्हाला तुमचा विचार करता जाईल असं आम्हाला त्यांनी परकाजाबाडल साहेबांनी सांगितले तर आम्ही आमचा मागण्याचा हक्क आहे की आम्ही जे काम करतो गेल्या पंचवीस वर्षापासून जे गोरगरिबांसाठी आयात फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सतत गोरगरिबीच्या शाळेचा प्रश्न असू दे हॉस्पिटलचा प्रश्न असू दे किंवा लग्नाचा तर जे आर्थिक जे लोकांना लागणार आहे मदत त्यासाठी आमची स्वखर्चाने जे संस्था आमचे काम करते आहे ते लोकांसाठी आम्ही मदत करतो हे कामाच्या ने समोर ठेवून आम्ही प्रकाश आंबेडकर साहेब सांगितलं की साहेब आम्हाला वंचित आघाडीमधनं तिकीट द्यावं मुस्लिम समाजाला न्याय मिळेल संपूर्ण महाराष्ट्र बघणार की मुस्लिम समाजाला न्याय प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिले म्हणून आम्ही त्यांच्याकडे आग्रह केलो त्यांनी म्हटले मी आघाडी झाली तर पुढे काय करायचं सांगतो तुम्ही कामाला लागावं म्हणून असं सद्य पाठवून दिले दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाचे मत ऐकून घेऊन याबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांशी बोलण्याचे आश्वासन दिलं तर प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेसाठी तयारी करण्याच्या सूचना मुस्लिम समाजातील नेत्यांना व वंचितच्या पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत महानकरी नेटसाठी आदी माणी मिरज